नाशिकच्या पंचवटी भागामध्ये नागरिकांच्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. 10 ते 15 जणांच्या टोळक्याकडून दहशत माजवण्याचा प्रयत्नातून हा हल्ला करण्यात आलेला आहे. हातामध्ये कोयता, लाकडी दांडके, दगड घेऊन हा हल्ला केल्याची दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहेत. 2 दिवसांपूर्वीच नाशिकच्या म्हसरूळ आणि पंचवटी परिसरामध्ये पोलिसांनी गुंडांची धिंड काढलेली होती. मात्र पुन्हा एकदा हा दहशतीचा प्रयत्न नाशिकमध्ये पाहायला मिळाला आहे.
हिरावाडी जोशी कॉलनीतनं आहात आम्ही. आम्ही पोलिसांना तक्रारी केली, पण अजून त्यांनी काही कारवाई केली नाही. कालच्या सुमारात 10-11 वाजता पोरं आले होते 15-20 जण. त्यांनी तलवारी व कोयते वगैरे दगडफेक केली आमच्या हिरावाडीमध्ये.
आम्हाला मालूम नाही ते मुलं कुठले आहे काय आहे. त्यांनी कसा काय इथं हमला केला येऊन आमच्या घरादारावर. बोला, तलवारी आणल्या त्यांनी, चाकू आणले.
काल रात्री काही इसम गुंड जोशीवाड्यात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. कोण होतं काही माहीत नाही, पण ते हातात लाट्या काट्या तलवारी घेऊन आले होते. त्याच्यामुळं आम्ही खूप घाबरलेले आहे इथले स्थानिक लोक. तरी पोलिसांना कंप्लेंट केली तरी त्यांनी काही कारवाई केली नाही.